दत्त भक्तांची पंढरी श्रीक्षेत्र गाणगापूर. गाणगापूर ग्रामी श्री दत्तगुरू म्हणजेच प्रत्यक्ष देव आहे. गाणगापूरचे महात्म्य दिवसेंदिवस वाढतच आहे. येथे आलेले सर्व भक्त त्यांना संकटातून तारले जातात. येथे दर्शन मात्राने भक्तांची दुःखे, कष्ट, संकटे नाहीशी होतात. त्यामुळेच ह्या क्षेत्राला एक आगळे वेगळे महत्त्व आहे. भीमा अमरजा संगमामुळे या स्थानाला कमालीचे नैसर्गिक सौंदर्य प्राप्त झाले आहे. भीमा अमरजा संगमावर स्नान करून स्वयं दत्त गुरु दुपारच्या वेळेस निर्गुण मठात भिक्षेसाठी गुप्त रूपाने कोणत्याही रूपात उपस्थित असतात. नामस्मरणात तल्लीन झाल्यावर व विश्वास ठेवला तर देवदर्शन देतातच अशी भक्तांची श्रद्धा आहे. येथील चराचरात देव आहे अशी समज आहे. गाणगापुरात घडलेल्या बऱ्याच लीला आहेत. एका शेतकऱ्यावर कृपा करून त्याला अमाप धान्याची प्राप्ती करून दिली, तर एका विणकऱ्यास एका क्षणात श्रीशैल मल्लिकार्जुनाचे दर्शन झाले. औदुंबराच्या शुष्क काष्ठास पालवी आणली, तर असेच अनेक चमत्कार येथे घडलेले आहेत. दत्त मंदिर गाणगापूर. मंदिराच्या आत पश्चिमेकडील बाजूस विघ्नहर चिंतामणीची मूर्ती आहे. ही गणपतीची मूर्ती वालुकामय आहे. या मूर्तीसमोर एक लहान दार आहे. या दारातून आत गेल्यास एक गवाक्षातून त्रिमूर्तीचे दर्शन घडते. ही मूर्ती आसनस्थ आहे. या मूर्तीच्या आसनावर निर्गुण पादुका आहे. या तांबूस काळसर रंगाच्या गोलाकार अशा आहे. यानंतर आपण बघूया गाणगापूर येथील औदुंबर वृक्षाचा महिमा. संगमापासून वरती जाताना पवित्र औदुंबर वृक्ष आहे. या वृक्षामध्ये साक्षात दत्तप्रभूंचा वास आहे असे म्हणतात. या ठिकाणी गणपतीची मूर्ती व पादुका स्थापित करण्यात आल्या आहेत. हजारो भाविक या औदुंबर वृक्षास प्रदक्षिणा घालून व्याधीमुक्त झालेले आहेत. भक्तांची सर्व मनोकामना पूर्ण करणारा हा औदुंबर वृक्ष आहे. गाणगापूरच्या परिसरात अष्टतीर्थ आहे. षटकुल तीर्थ, नृसिंह तीर्थ, भागीरथी तीर्थ, पापविनाशी तीर्थ, कोटी तीर्थ, रुद्रपाद तीर्थ, चक्रेश्वर तीर्थ व मन्मथ तीर्थ. भागीरथी तीर्थालाच काशीकुंड असे म्हणतात. एका आख्येनुसार एका भक्ताने शंकराची आराधना करून त्यांना प्रसन्न केले व त्या भक्ताच्या इच्छेनुसार काशीची गंगा तिथे आणली. असे म्हटले जाते की ह्या पाण्यात स्नान केल्याने पापे नाहीशी होतात. ह्या तीर्थ तीर्थात स्नान केल्याने काळमृत्यू, अपमृत्यू नाहीसा होऊन शतायुष प्राप्ती होते. दारिद्र्य नाश होतो. सर्व पापे नाहीशी होतात. आत्मशुद्ध होऊन मोक्षप्राप्ती होते. काशी क्षेत्रातील गंगा स्नानाचे पुण्य मिळते. प्रयाग येथील त्रिवेणी संगम नद्यांच्या स्नानाचे फळ मिळते. जन्मांचे दोष नाहीसे होतात. ज्ञानप्राप्ती होते. वंशवृद्धी होते. श्री क्षेत्र गाणगापूरचे दिव्य स्थळ म्हणजेच भस्माचा डोंगर. भस्माचा डोंगर या दिव्य स्थळाचा एक विशेष महत्त्व आहे. येथील पवित्र विभूतीला भक्त घरी घेऊन जातात. हे येथील मुख्य गुरुप्रसाद आहे. श्री क्षेत्र गाणगापूरचे भस्म प्रसिद्ध आहे. येथे विश्वकल्याणासाठी ऋषीमुनींनी यज्ञ केले होते. याच यज्ञातील विभूती साठवून भस्माचा डोंगर झाला, म्हणून याला भस्माचा डोंगर म्हणतात. अजूनही येथून भक्त ही विभूती घेऊन जातात, तरी पण हा डोंगर तसाच आहे. या भस्माने पिशाच बाधा दूर होते. हे संकटनाशक व आजार दूर करणारी, दृष्टीबाधा दूर करणारी भस्म आहे. येथून भक्त विभूती घेऊन जातात व कल्याणासाठी वापरतात. येथे दररोज हजारोच्या संख्येत भक्त आपल्या व्याधी दूर करण्यासाठी येतात. हे स्थान अत्यंत जाज्वल्य आहे, त्यामुळे येथे पावित्र्य ठेवणे बंधनकारक आहे. पिशाच विमोचनाचे हे महातीर्थ आहे. भक्तांना इथे साक्षात दत्ताचे दर्शन घडते. श्री निर्गुण पादुका मंदिर अथवा श्री गुरूंचा मठ हे गाणगापूर गावाच्या मध्यभागी वाड्यासारखे मंदिर आहे. मंदिराच्या पूर्वी आणि पश्चिमी भागास दोन महाद्वार आहे. नगारखाना पश्चिमी द्वाराला असून त्रिकाळ पूजेत वाजविला जातो. श्री निर्गुण पादुका मंदिराच्या पूर्वेस महादेव, दक्षिणेस औदुंबर व त्याच्या खालील बाजूस गणपती, महादेव आणि पार्वती यांची मूर्ती आहे.
पश्चिमेस अश्वत्थ वृक्ष आहे. वृक्षाजवळ नागनाथ, मारुती आणि तुळशी वृंदावन आहे. मठाच्या दक्षिण भागी श्री गुरुपादुकांच्या गाभाऱ्यासमोर सभामंडप आहे. नित्यक्रम: पहाटे तीन वाजता काकड आरती होते. नंतर साडेपाचच्या सुमारास कर्पूरारती होते. साडेसहा वाजता तीर्थारती होते. इथे पादुकांवर केवळ अष्टगंध व केशरी गंध लावतात. साडेबाराच्या सुमारास श्री दत्तप्रभूंना महानैवेद्य दाखवून आरतीचा कार्यक्रम होतो. श्रींची पालखी गाणगापूर. सायंकाळी दिवे लागल्यावर सात ते साडेनऊ पर्यंत श्री दत्तगुरूंची पालखी निघते. संध्याकाळची आरती झाल्यावर अलंकाराने सुशोभित दत्तमूर्तीला पालखीत बसवले जाते. मंदिराच्या भोवती तीन प्रदक्षिणा घालतात. भजन, करुणा त्रिपदी, पद अष्टक, शेजारती म्हणत म्हणत सेवेकरी चालतात. नंतर तीर्थप्रसादाचा वाटप होतो. श्री क्षेत्र गाणगापूरला साजरे केले जाणारे उत्सव. आषाढ शुद्ध पौर्णिमेला म्हणजेच श्री गुरुपौर्णिमेला श्री व्यासपूजा साजरी करतात. भक्तमंडळी गुरुचरित्रचे पारायण संपूर्ण श्रावण महिन्यात करतात. भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचा जन्मोत्सव साजरा होतो. दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघनासाठी श्रींची पालखी सायंकाळी श्री कल्लेश्वर मंदिरात जाते. आश्विन वद्य द्वादशीला श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचा अवतार समाप्तीचा उत्सव साजरा केला जातो. नरक चतुर्दशीच्या दिवशी सर्व भाविक भक्त अष्टतीर्थ स्नान करण्यासाठी जातात. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी श्री दत्तप्रभूंची पालखी संगमावर जाते. रात्री भजनाचा व नामस्मरणाचा गजर केला जातो.